न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. HIMAYATNAGAR शहरामध्ये राज्य मराठी पत्रकार परिषदेची आज कार्यकारिणी जाहीर झाली व त्यांची बैठक पण घेण्यात आली होती. आपल्यासोबत HIMAYATNAGAR तालुक्याचे राज्य मराठी पत्रकार परिषदेवर तालुका अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे अनिल भाऊ यांची. त्यांच्याकडून जाणून घेऊया एकंदरीत त्यांच्या पुढील कार्याबद्दल. काय सांगणार सर की आज तुमची तालुका अध्यक्षपदी निवड झाली?
माझी राज्य मराठी पत्रकार परिषदेची तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी सर्वांना घेऊन चालेल. HIMAYATNAGAR शहर व तालुक्याच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.
राज्य मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत गुंडेकर सर, त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांची आज त्यांनी तालुका पदावर कार्यकारिणी नियुक्त केली आणि पुढील कार्य कशा प्रकारे ते सांभाळून घेण्याचा प्रयत्न करतील. काय सांगणार सर?
राज्य मराठी सर्वप्रथम राज्य मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्षपदी मागील काही दिवसापूर्वी माझी निवड झाली. त्याच्यानंतर माझं जे कर्तव्य आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये जे काय तालुके आहेत त्या प्रत्येक तालुक्यामध्ये आमची शाखा उभारणे आणि कार्यकारिणी उभारणी करणे. आज HIMAYATNAGAR येथे बरेच दिवसापासून इथे बैठक घेण्याचे औचित्य साधण्याचा प्रयत्न होता, पण आज साधलं आहे. त्यानिमित्त आज आम्ही परमेश्वर मंदिरामध्ये बैठक घेतली आणि त्या ठिकाणी तालुका अध्यक्षपदी अनिल भाऊ नाईक, उपाध्यक्षपदी मनोज तपासकर, शहराध्यक्षपदी मोजिमिल शेख आणि तालुका कार्याध्यक्षपदी कैलास कांबळे यांची निवड करण्यात आली. तरी यांनी जे काय आपल्या संघटनेचे ध्येय धोरण आहे त्यानुसार कर्तव्य पार पाडावे, एवढंच मी बोलतो.
राज्य मराठी पत्रकार परिषदेचे मराठवाडा अध्यक्ष शिदोधन साहेब आहेत, त्यांच्याकडून पण जाणून घेऊया एकंदरीत या कार्यकारिणीबद्दल आणि कशा प्रकारची त्यांची अगोदरची रणनीती होती आणि पुढे कशा प्रकारची कार्यकारिणी असणार आहे.
सर्वप्रथम मी नांदेड जिल्हा कार्यकारिणी व HIMAYATNAGAR कार्यकारिणीच्या सर्व पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो आणि आमचे पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मधुभाऊ कुलते यांनी जे माझ्यावर विश्वास ठेवून मराठवाड्याचं काम दिलं आहे त्या कामाला अनुसरून मी आमचे विश्वासू मुंडेकर सर यांना HIMAYATNAGARची जबाबदारी दिली होती, त्यांनी पूर्णपणे पार पाडली. मराठवाड्यामध्ये बऱ्याच पत्रकार संघटना आहेत, पण पत्रकार संघटनेमधून आमच्या पत्रकार संघटनेचं असं ध्येय धोरण आहे की पत्रकारांना सुरक्षित राहिलं पाहिजे आणि त्यांना जे काही अडीअडचणी असतील यांना सहकार्य केलं पाहिजे. आमच्या संघटनेचं एक ध्येय आहे की एक पतसंस्था नांदेड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड जिल्ह्याच नव्हे, विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण महाराष्ट्र आणि पुणे विभाग या ठिकाणी या पद्धतीने रणनीती चालू आहे आणि लवकरच आमच्या संघटनेचं कालनिर्णय प्रकाशित होणार आहे. त्यामुळे मी सर्व मराठवाड्यातील पत्रकारांना नियुक्त झालेल्या सर्वांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर HIMAYATNAGARच्या कार्यकारिणीला पुढील कार्यास शुभेच्छा देऊन मी माझे.
राज्य मराठी पत्रकार परिषदेचे मराठवाडा अध्यक्ष व जिल्हाध्यक्ष नांदेड जिल्ह्याचे व नवनिर्वाचित नियुक्ती झालेले तालुका अध्यक्ष अनिल भाऊ होते. यांच्याकडून जाणून घेतलं की कशा प्रकारची कार्यकारिणीची आज बैठक पार पडली आणि त्यांचे पुढील येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारचे ते कार्य पार पडणार आहेत. त्यांनी आपल्यासोबत असताना हे सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये राजकीय सामाजिक बातम्या चा वापर करत व बातम्या लावत व सामाजिक कार्यामध्ये कशा प्रकारे दलितांना व अन्याय ज्यांच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय देऊन मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहेत, अशी त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी शेख मोजमिल, The Wrapped One news channel.